Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सर्वजण सकाळी बसलेले असतात तेव्हा अंजली जी आहे ती आजीला बोलते की आजी, आता आपल्या चिंटूचं लग्न झालंय, लग्नानंतरचे कुठले विधी असतात तेवढे सांगशील का गं, असं पण ही अंजली आपल्या आजीला विचारत असते. तर आजी बोलते की मला नाही हे लग्न मान्य, त्यामुळे मला काही विचारू नका, असं आजी स्पष्टपणे सांगते. तेवढ्यामध्ये इकडे मामा बोलतात की आज जर सात्विका ताई असती तर तिने तर हे सर्व केलंच असतं ना, असं पण इकडे मामा बोलत असतात. तेव्हा आजी लगेच बोलतात की तुम्ही कसं वागायचं आणि मला पॉईंटमध्ये पकडायचं हे बरोबर नाही अजिबात, असं पण आजी ही बोलत असते. तेवढ्यामध्ये आजी बोलते की अगं आपल्या घरात तूच मोठी आहे आजी, तुलाच ही जबाबदारी घ्यायला हवी, असं जेव्हा अंजली आजीला बोलते तर मामी लगेच आता अंजलीकडे रागाने बघतात. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की हो, आता आईने जर टेबलावरती हात आपटला तर तिची संमती आहे, असं मामा बोलत असतात. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की सगळ्या काही ज्या परंपरा आहेत त्या सर्व मानल्या गेल्या पाहिजेत. त्यावेळेस इकडे आता ही आजी बोलते की अर्णवने सर्व परंपरा पाळल्या पाहिजेत, असं पण आजी बोलत असतात. दुसरीकडे आता तेवढ्यामध्ये अर्णव तिथे येतो. अर्णव सर्वांकडे बघत असतो. अर्णव लगेच आपल्या आजीकडे बघतो. अंजली तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. अर्णव आता एक कप चहाचा जो आहे तो आपल्या हातात घेतो आणि तो इकडे रूममध्ये निघून जातो. त्यावर ही अंजली लगेच बोलते की आजी, मला माहीत आहे तुला बाबांचा विषय काढायची इथे काही गरज नव्हती. अगं तुला चिंटूचा राग आहे हे साहजिक आहे, परंतु बाबांचा का राग राग करते तू, असं पण अंजली आजीला बोलत असते. त्यामध्ये मामी जे आहेत, मामी बोलतात की ही काय कुणाच्या ऐकायजोगी बाई नाही आहे, जाऊ द्या, होऊ द्या तिच्या मनासारखं, असंही मामी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो आपल्या हातामध्ये जी काही कब्बशी आहे ती घेऊन इकडे रूमकडे आलेला असतो आणि तो खूप विचार करत असतो. त्याला आजीचं सर्व काही बोलणं आठवत असतं. दुसरीकडे अर्णव जो आहे तो रूममध्ये इकडे आपली चहाची बशी जेव्हा घेऊन येतो तेव्हा आता ह्या आपल्या ईश्वरीला तो आवाज देत असतो, बघत असतो नेमकं इंदोर इथे दिसत नाही आहे. त्यानंतर इकडे आता हा अर्णव जो आहे तो बोलतो की मिस इंदोर कुठे गेली नेमकं, इथे रूममध्ये तर नाही. पुन्हा आता हा अर्णव जो आहे तो मिस इंदोरला मिस इंदोर मिस इंदोर असा आवाज देत असतो. अगं मिस इंदोर बघ ना, मी तुझ्यासाठी काय घेऊन आलो, गरमागरम चहा घेऊन आलो, असं पण अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. परंतु ईश्वरी काही बोलायला तयार नसते. आता अर्णव बोलतो की अगं मिस इंदोर तू कुठे आहे, बाथरूममध्ये आहे का? तेव्हा ईश्वरी बोलते की नको मला चहा. आता अर्णव लगेच बघतो नेमका आवाज कुठून आलाय. तेवढ्यामध्ये ईश्वरी साईडला उभी असते. आता मित्रांनो, ईश्वरी ही जीन्स पॅन्ट आणि शर्ट घालून तिथे उभी असते. आता अर्णव हे सर्व सर्व बघतो आणि अर्णवला हसू येतं. तेव्हा ईश्वरी बोलते की हसायला काय झालं? तर इकडे अर्णव बोलतो की मी कुठे हसतो, मी काय नाही म्हणत. त्यानंतर अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी बोलते की मला तो चहा नकोय. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तुला जर प्यायचा नसेल तर बेसिंगमध्ये ओतून दे. तर ईश्वरी बोलते की तुम्हीच बेसिंगमध्ये ओतून द्या. आता अर्णव बोलतो की तू का माझ्याशी नेहमी वाद घालते, मी तुझ्याशी चांगलं बोलायला येतो आणि तू नेहमी वादच घालते, असं पण इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की आता आपलं लग्न झालेलं आहे, तुला 24 तास माझ्या डोळ्यासमोरच राहायचं आहे, तू जे काही हे माझ्याशी वाद घालते ना ते बंद कर घालायचे, आता तुला इथल्या परिस्थितीनुसार जुळवूनच घ्यावं लागेल, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलत असतो. आता तुला प्रत्येक वेळेस मी सांगणार नाही हे. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती आपल्या ह्या अर्णवला बोलते की मी तुमच्याबरोबर कधीच सेफमध्ये असणार नाही सर, मला आता खूप मोठी ही लढाई लढावी लागणार आहे, असंही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते. अर्णव पुन्हा बोलतो की तुला चहा घ्यायचा की नाही? तर ईश्वरी बोलते की मला नकोय चहा, तुम्ही तुमचा बेसिंगमध्ये टाकून द्या, असं ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. जोपर्यंत माझी कपड्याची सुटकेस येत नाही तोपर्यंत मी अशीच उभी राहणार, असं म्हणत ही कपाटाच्या आड ईश्वरी उभी राहिलेली असते, कारण तिने जीन्स पॅन्ट आणि शर्ट अर्णवचा घातलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता ईश्वरीच्या मोबाईलवरती नम्रताचा कॉल येतो, तेव्हा अर्णव तो फोन आलेला बघतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव लगेच बोलतो की नम्रताचा कॉल आलाय, कारण सुटकेस भरण्याच्या नादामध्ये काहीतरी कन्फ्यूज आहे ती, त्यामुळेच कॉल आलाय वाटतं. आणि आता ईश्वरी तर फोन रिसीव्ह करायला येणार नाहीये, ठीक आहे कट करून टाकतो मी फोन, असं म्हणत अर्णव तो कॉल कट करत असतो. आता ईश्वरी जी आहे ती पटकन मोबाईल हातामध्ये घेते आणि या नम्रताला कॉल करते आणि बोलते की सुटकेस पटकन घेऊन ये, मला कपडे नाही तिथे घालायला. असं जेव्हा ही ईश्वरी या नम्रताला फोनवर बोलते तेव्हा मात्र ही नम्रता हो असं बोलते. दुसरीकडे मित्रांनो नम्रता जी आहे ती आता या ईश्वरीच्या कपड्यांची सुटकेस घेऊन इकडे या अर्णवच्या घरासमोर आलेली असते आणि राकेश जो आहे राकेश आता राकेश समोरून येत असतो. आता नम्रता आणि राकेश दोघे एकमेकांसमोर येतात. आता नम्रता ही राकेशकडे बघते, राकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी इकडे घरात असते तर नम्रता बोलते की राकेशजी एवढं सर्व झालं, कुठे होतात तुम्ही, असं नम्रता ही या आपल्या राकेशला विचारत असते. अहो आम्ही इकडे सर्वजण किती टेन्शनमध्ये होतो, असं ही नम्रता बोलत असते. आता राकेश लगेच बोलतो की तुम्ही कुठे निघालात एवढी मोठी बॅग घेऊन, इंदोरला चाललात का, असं हा राकेश या नम्रताला विचारतो. त्यानंतर इकडे आता ही नम्रता जी आहे ती बोलते की मी इशूचे कपडे द्यायला चालले आहे, चला तुम्ही माझ्याबरोबर. अहो तुम्ही चला ईश्वरीशी बोला आणि अर्णव सरांशी बोला, असं नम्रताही राकेशला बोलत असते. राकेश लगेच बोलतो की नाही मी नाही येणार, मला आता घरच्यांशी बोलायचं आहे तुमच्या, मी जातो आता आणि तुमच्या घरच्यांशीच बोलतो, असं म्हणत राकेश आता इकडे आत्याकडे जातो. आता नम्रताला टेन्शन येतं कारण तिला ह्या ईश्वरीची कपड्यांची सुटकेस पोच करायची असते. दुसरीकडे ईश्वरी जे आहे ते रूममध्ये आता उभीच असते आणि अर्णवच्या हातात कपबशी असते. तो तिथे चहाची बशी घेऊन उभाच असतो. त्याला वाटत असतं की मी जो चहा आणलाय तो ईश्वरीने घ्यावा, परंतु ईश्वरी काही तो चहा घ्यायला तयार नसते. तेव्हा ईश्वरी पुन्हा अर्णवला बोलते की काय सुरू आहे नेमकं तुमचं, तुम्हाला एकदा मराठीत बोललेलं कळत नाही का? असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या जवळ येऊ लागतो. आता ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही लांब व्हा, अगोदर माझ्याजवळ यायचं सुद्धा नाही, मी अटॅक करेल, असं पण ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते. अर्णव या ईश्वरीचा हात पकडतो आणि तिच्या शर्टच्या ज्या बाह्या अगदी मोठ्या झालेल्या असतात त्या थोड्याशा फोल्ड करून देतो आणि तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते. आता दुसऱ्या हाताच्या बायासुद्धा अर्णव स्वतःच्या हाताने फोल्ड करून देत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. अर्णव जो आहे तो पुन्हा चहाची बशी घेऊन या ईश्वरीसमोर येतो आणि बोलतो की घे ना ईश्वरी एवढा चहा. अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की आता तुझी सुटकेस आली की मग पटकन रेडी हो आणि खाली ये आणि घे हा चहा. आता ईश्वरी लगेच ती चहाची बशी आपल्या हातात घेते आणि चहा पिऊ लागते. अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. आत्या घरात असतात आणि आत्या घरात असताना सुप्रिया आणि बाबा पण असतात. तेवढ्यात राकेश दरवाजात येऊन उभा राहतो. राकेश दरवाजामध्ये उभा असताना इकडे आता हे ईश्वरीच्या बाबांना राकेशनेच आपला ॲक्सिडेंट केला असल्याचे सत्य समोर येतं. आता राकेश लगेच समोर येतो तर आत्या लगेच बोलतात की राकेशजी, सुप्रिया पण समोर असते. आता इकडे ही आत्या बोलते की अहो राकेशजी घरात या ना, असं दरवाजात का उभे राहिलेत? तेवढ्यामध्ये आता ईश्वरीचे बाबा जे आहेत ते राकेशकडे खूप रागाने बघत असतात. त्यानंतर हा राकेश समोर येऊन बसतो. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलते की राकेशजी तुम्ही कुठे होतात? तर सुप्रिया बोलते की अहो राकेशजी, अहो इथे काय काय घडून गेलं आणि तुम्ही कुठे जाऊन बसलात, असं पण ही आत्या आणि सुप्रिया ह्या राकेशला बोलत असतात आणि ईश्वरीचे बाबा त्याच्याकडे खूप रागाने बघत असतात. अहो तुम्ही त्या लॉजवर ईश्वरीला एकटे सोडून कुठे गेला होतात? पोलिसांची धाड पडली होती तिथे, तुम्ही तिथे का नव्हता, तिला सोडून कुठे गेला होतात, असं आत्याही राकेशला विचारत असते. तेव्हा मात्र इकडे राकेश काहीच बोलायला तयार नसतो. अहो त्यानंतर टीव्हीवर काय घडलं बघितलं का तुम्ही, असं पण इकडे ही आत्या बोलत असते आणि ईश्वरीचे बाबा खूप रागाने या राकेशकडे बघतात. राकेश लगेच बोलतो की माझं डोकं तर बंदच पडलंय पूर्णपणे, काय सांगू तुम्हाला, असं राकेश बोलत असतो. अहो त्यावेळेस मी आजारी पडलो होतो, त्यामुळे मला काय बोलावं ते काही कळतच नव्हतं, त्यामुळे मी नाही थांबलो तिथे, असं पण राकेश बोलत असतो. ही आत्या आणि सुप्रिया बोलतात की आम्हाला नाईलाजाने ईश्वरीचं लग्न त्या अर्णवशी करून द्यावं लागलं, असं पण दोघी जेव्हा राकेशला सांगतात तर राकेश बोलतो की काय तुम्हाला पटलं का ह्या गोष्टी करायला, असं पण राकेश जो आहे तो आत्या आणि सुप्रियाला बोलत असतो.
अहो शेवटी मुलगी तुमची आहे ना, मग तुम्ही ही परवानगी कशी दिली, असं पण हा राकेश बोलत असतो. तो अर्णव जो आहे ना तो जाळ्यात त्या ईश्वरीला ओढेल आता आणि आता काहीच उपयोग होणार नाही आहे. तुम्ही काय करा, मी जे सांगतो तेच करा, असं पण हा राकेश बोलत असतो. तेव्हा सुप्रिया बोलते की शेवटी आमचा नाईलाज होता, काय करणार आम्ही, असं पण इकडे ही ईश्वरीची आई बोलत असते. आता राकेश रडकुंडीला येतो. राकेश लगेच बोलतो की मला चार चौघामध्ये तोंड दाखवायला जागा उरली नाही आहे. ज्या मुलीबरोबर माझं लग्न होणार होतं त्या मुलीशी दुसरा मुलगा लग्न करून बसलाय, काय उत्तर देऊ मी लोकांना, असं राकेश बोलत असतो. ईश्वरीच्या बाबांना सर्व सत्य समजत असतं. राकेश हा खोटारडा माणूस आहे. राकेश लगेच बोलतो की लोक माझ्या तोंडात शेण घालायला लागलेत, काय करू मी. सुप्रिया बोलते की अहो कुठल्या मुलीच्या घरच्यांवर अशी परिस्थिती आली असते त्यांनी काय केलं असतं, असं सुप्रिया ही बोलत असते. अहो आत्या मी हे सर्व समजू शकतो, परंतु विधिवत लग्न लावून द्यायची तुमची काहीच गरज नव्हती ना. ह्या लग्नाला तुम्ही संमती का दिली, कशी दिली, असं पण हा राकेश या दोघींना विचारत असतो. तेवढ्यामध्ये सुप्रिया लगेच बोलते की अहो ईश्वरीचं आणि अर्णवचं विधिवत लग्न झाल्याचं तुम्हाला कसं कळलं, असं जेव्हा आता ही सुप्रिया प्रश्न विचारते तेव्हा मात्र राकेशला खूप मोठा धक्का बसतो आणि राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याला काय उत्तर द्यावं ते मात्र समजत नसतं. त्यावेळेस आता इकडे ही सुप्रिया बोलते की बोला ना राकेशजी, का बोलायला तयार नाही तुम्ही, असंही सुप्रिया बोलत असते. अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की अजून किती वेळ अशी उभी राहशील, अगं तुझाच बेड आहे, बस त्यावर, उभं राहायचं असेल तर राहू शकतेस, माझं काही म्हणणं नाही, असं अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी जी आहे ती गप्प उभी असते. अर्णवच्या मोबाईलवरती मामांचा कॉल येतो. मामा बोलतात की काय रे अर्णव, सर्व ठीक आहे? तेव्हा अर्णव बोलतो की हो, अजून सर्व ठीक आहे. त्यावेळेस मामा बोलतात तुम्ही दोघेच आटोपून खाली या, वाट बघता तुमची सर्वजण, असं जेव्हा मामा या अर्णवला फोनवर बोलतात तर अर्णव हो येतो असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे आता इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की चल खाली, सर्वजण वाट बघतात आपली. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही, मी नाही येणार ह्या कपड्यांवर. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की काय नाही, सुंदर दिसतेस तू ह्या ड्रेसवर, काही प्रॉब्लेम नाही. आता अर्णव असं बोलताच ईश्वरी खूप चिडते. ईश्वरी बोलते की तुम्ही का माझे नाचक्की करताय? तेव्हा अर्णव बोलतो की अगं तू एकदा बोलायला लागली की थांबतच नाही आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की मी अशी खाली येणार नाही आहे, असं म्हणत पुन्हा ईश्वरी ही त्या कपाटाच्या आड जाते आणि उभी तिथे राहून बघत असते. तेव्हा अर्णवही ईश्वरीकडे बघतो, ईश्वरी अर्णवकडे बघते. उद्याच्या भागामध्ये आता ही अंजली जी आहे ती आपल्या अर्णव आणि ईश्वरीला गुलाबाच्या पाण्यामध्ये अंगठी शोधण्या कार्यक्रम जो आहे तो सुरू करते आणि दोघांनाही त्या गुलाबाच्या पाण्यामध्ये अंगठी शोधण्यासाठी सांगते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.